नमस्कार. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आज आपण माता कुष्मांडाची पूजा करतो. माता कुष्मांडाने आपल्या स्मितहास्याने आणि ऊर्जाच्या स्रोतने अंधकाराला सूर्यप्रकाशात बनवून ह्या सृष्टीचा निर्माण केला आणि हीच positive energy, positive attitude physiotherapy प्रोफेशनमध्येही तितकीच महत्त्वाची आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांसाठी आणि पेशंटसाठी खूप महत्त्वाचा संदेश घेऊन आलेले आहे. जेव्हा पेशंट फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांकडे येतो तेव्हा फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांची पहिली ट्रीटमेंट ही मशीन ट्रीटमेंट किंवा एक्सरसाइज न असता महत्त्वाची ट्रीटमेंट असली पाहिजे पहिली, ती म्हणजे Communication. योग्य पद्धतीने पेशंटला दिलेले मार्गदर्शन आणि योग्य संवादातून पेशंटला दिलेली सर्व एज्युकेशनल माहिती, आणि ही माहिती जेव्हा पेशंट्सला मिळते तेव्हाच पेशंट हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. पेशंट्स हे ऑलरेडी आपल्या आजाराने ग्रस्त असतात, त्यांची मानसिकतासुद्धा ही निगेटिव्ह झालेली असते आणि त्याला कारणही आहे त्यांचे प्रिव्हियस एक्सपिरियन्सेस. बऱ्याचदा पेशंट ऑलरेडी ट्रीटमेंट करतात, वेगवेगळे ट्रीटमेंट अप्रोच करतात, वेगवेगळे डॉक्टरांकडे जातात, परंतु आजार हा बरा होत नसतो किंवा झालेलाच नसतो. आणि ह्या सगळ्यांचा परिणाम असा होतो, कंडिशन तर नीट होत नाही, शिवाय त्यासोबत आर्थिकदृष्ट्याही खूप कमजोर झालेला असतो. आणि ह्या मानसिकतेमुळे पेशंटच्या डोक्यात नेहमी एकच विचार असतो की ट्रीटमेंट तर करायची आहे पण नीट तर होत नाही आहे आणि खर्च पण वाढतोय. आणि म्हणून तो डॉक्टरांना नेहमी एकच प्रश्न विचारत असतो की किती खर्च लागेल, कधी नीट होईल, कमी खर्चात होईल का? कारण यामागे पेशंटला जो महत्त्वाचा जो स्तंभ आहे Communication, म्हणजेच योग्य संवाद, प्रॉपर एज्युकेशन ह्या दृष्टीने जर नसेल केलेला, कशा पद्धतीने रिकव्हरी होणार, का होणार, काय केल्याने रिकव्हरी होऊ शकते आणि नाही होऊ शकत, ही जर माहिती पेशंटला नीट नाही मिळाली तर स्वाभाविकचरित्या हे सगळे प्रॉब्लेम्स पेशंटला फेस करावे लागतात. आणि म्हणूनच फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांना मला हे सांगायचं आहे की जेव्हाही तुमच्याकडे पेशंट येतो तेव्हा पेशंटची ट्रीटमेंट किती दिवस असणार, कशी चालणार, कशा पद्धतीने पेशंट नीट होणार, का ही ट्रीटमेंट करणं गरजेचे आहे आणि कशा पद्धतीने रिकव्हरी ही पेशंट किती दिवसात अचीव करू शकणार, ही पूर्ण एक ब्ल्यू प्रिंट ज्याला आपण म्हणतो, जेव्हा ह्या पद्धतीने तुम्ही पेशंटला एज्युकेट करणार तेव्हा पेशंटचा तुम्ही फक्त विश्वासच नाही जिंकणार, तर त्यासोबत तुम्ही पेशंटला एक स्वतःवरती विश्वास करायला जे आहेत प्रवृत्त करू शकतात की मी नीट होऊ शकतो, माझी कंडिशन नीट होऊ शकते आणि मला ह्या डॉक्टरांकडून अपेक्षा आहे ती इथे पूर्ण होऊ पण शकते. आणि म्हणूनच right content with right intent केलेलं Communication पेशंटला फक्त बरं करत नाही तर थेरप्युटिक अलायन्स डॉक्टर आणि पेशंटमधलं हे खूप छान पद्धतीने इम्प्रूव्ह करतो. पेशंट अधेरन्स पण इथे इम्प्रूव्ह होतो, पेशंट कंटिन्युटी इम्प्रूव्ह होते आणि डिसकंटिन्युटी ही आपोआपच कमी होते. आणि हे सगळे research, evidence based practice, research पब्लिकेशन्समध्ये आपल्याला बघायला मिळतीलच, परंतु महत्त्वाचं आहे त्याचं प्रॅक्टिकल ग्राउंड लेवलवर ॲप्लिकेशन होणं.
आणि त्याच पद्धतीने मला पेशंट्सला पण इथं हाच मेसेज द्यायचा आहे की फक्त 3-4 दिवस ट्रीटमेंट करायची किंवा प्रिव्हियस पास्ट एक्सपिरियन्समध्ये रिझल्ट नाही मिळाला म्हणून आतासुद्धा ह्याच पद्धतीने ट्रीटमेंट होणार हा विचार न ठेवता राईट एज्युकेशन जो फिजिओथेरपिस्ट तुम्हाला देतो आहे ते तुम्ही घ्या. कारण जेव्हा तुम्ही राईट एज्युकेशन पहिले घेणार तेव्हाच तुम्ही राईट डिसिजन घेण्यासाठी कॅपेबल होणार. कारण राईट डिसिजनसाठी महत्त्वाचं आहे राईट इन्फॉर्मेशन असणं, आणि जर राईट इन्फॉर्मेशनच नसेल तर राईट डायरेक्शनला तुम्ही जाऊच शकणार नाहीत. आणि म्हणून पहिली ट्रीटमेंट ही Communication जर असेल तर तिथंच तुम्ही जे आहेत तुमच्यावरती, स्वतःवरती, तुमच्या आजारावरती आणि डॉक्टरांवरती तुमचा पॉझिटिव्ह अप्रोच हा डेव्हलप व्हायला सुरू होईल की मला इथे आशा निर्माण झाली आहे की मी नीट होऊ शकतो. आणि हा विचारच जो आहे ती प्रत्येक व्यक्तीला पूर्ण बरे करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि त्या पद्धतीने ट्रीटमेंट अप्रोच होणेसुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणून कुठेही तुम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंट घ्यायला जात असाल तर क्वालिफाईड डॉक्टर, फिजिओथेरपिस्ट यांकडे तर गेलंच पाहिजे, परंतु जो डॉक्टर ट्रीटमेंटच्या आधी एज्युकेशनवर, पेशंट गायडन्सवरती आणि पेशंटला Communication थ्रू नीट करण्यासाठी जो प्रवृत्त आहे आणि जो पहिले मार्गदर्शन करतो आहे, अशा कॉम्पिटंट फिजिओथेरपिस्टकडे जाणं म्हणजेच तुमची कंप्लीट रिकव्हरीची जर्नी सुरू करणं आहे. आणि आजपेक्षा कोणता मोठा दिवस असू शकतो की ज्या दिवशी कुष्मांडा देवी जी पॉझिटिव्ह एनर्जीची स्रोत आहे तिच्याकडून आपण आशीर्वाद घेऊया. धन्यवाद.